राम राम.
राम राम. कुठून आले?
अ, येवल्यावरून आलो आम्ही.
येवल्यावरनं.
हो.
कसे कुठं निघाले ते?
आम्ही पंढरपूरला चाललो होतो, पण येताना म्हणलं तुमचे व्हिडिओ बघायचो मी.
हां.
म्हणलं मग भेटून घेऊ नितीन भाऊ सरांना.
बर बर. एवढ्या लांब येवल्यातून म्हणजे तुम्ही लांबून आले आणि तुम्हाला मार्ग कोण सांगितला इथं इथं?
अ, नाही, मी ते तुमचा मागा एक अ, मागच्या वर्षी तुम्ही एक वर्षापूर्वी व्हिडिओ टाकला होता, तो मी आत्ता बघितला एक महिन्यापूर्वी.
काय नाव होतं त्यात? काय होतं?
अ, टाकळी लोणारला जो बाजार भरतो म्हणजे आमच्या गावाला, तो व्हिडिओ बघितला होता मी.
हा हा हा
आणि मग ते मी मॅप्सवरती शोधलं टाकळी लोणार.
हा. मॅप वर टाकून आले का?
हा.
बर. ते आमचे व्हिडिओ पाहता, काय काय बघितलं बरं मला सांगा म्हणजे.
हां. मी तुमचे ते जे तुम्ही ट्रिपला गेलते का पूर्ण, ते व्हिडिओ बघितले पूर्ण.
हम्म. बर.
कुठं कुठं जेवायला थांबले इंदोरला, परत तिकडं पुढं याच्यामध्ये अं, जम्मू काश्मीरमध्ये.
हां हां हां. बरं, घरचं काय कसं वाटलं?
तर घरचं छान वाटलं. अं, पुन्हा तुम्ही मळ्यामध्ये अं, मळ्यामध्ये आपल्या तुमच्या शेतात अं, कांद्याला नाही, कांद्याला कशाला तरी ते औषध मारीत होते.
याच्यात बघून बोला, बिंदास बोला. हां हां हां.
दोन पंप घेऊन गेले सोमनाथ भाऊनी, पॅन्ट म्हणे मला लागते म्हणे घालायला.
बर.
ते व्हिडिओ.
घरचे?
घरचे नानांचे व्हिडिओ बघितले.
हं. कसं वाटलं वातावरण तुम्हाला घरचं आमचं?
चांगलं आहे.
हां.
चांगलं आहे वातावरण, एकदम भारी.
तुम्ही एवढा लांबून आले, आम्हाला विशेष वाटतं.
हां.
म्हणजे एवढं लांब बघतात व्हिडिओ, आम्हाला माहिती कमेंट वगैरे येतात, पण आवर्जून भेटण्यासाठी आले, चांगलं वाटलं.
हां. हां. हां, हां. हां.
आ, ते
आणि परत आपले एकदा ते एक शॉर्ट व्हिडिओ बघितला होता.
हं.
तो याचा क उळं टाकायचं होतं, तर नाना तुम्हाला म्हणे, तुम्हाला तुला जसं येईल तसं त्या वसाऱ्या बनव म्हणे, कशा बनवायच्या.
हं. हा हा हा, ते व्हिडिओ होता फेसबुकचा, यूट्यूबला व्हिडिओ होता त्याचा.
हां. हां, तो शॉर्ट व्हिडिओ आहे.
हा हा हा.
हां.
चिडलेला स्वभाव होता नानाचा होता.
हां. आणि प्रत्येक व्हिडिओ शॉर्टमध्येच होता.
हं.
पाणी घेऊन येतं नानांना ढेकून उचलला तुम्हाला मारायला.
हा हा
अकरा वाजता रानात येतो म्हणे.
हा हा हा. ते यूट्यूबच्या आम्ही यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवले होते ते.
हां. हां.
बरं, आईचा?
आईचं आई बाहेर बसेल होती गहू निशीत.
हां हां
अ, घनश्याम ट्रॅक्टर घेऊन आला.
हा हा हा.
परत आई, तुम्ही, काजल ताई, आणखीन कोण, हां, गायत्री ताई.
हां, तुम्हाला सगळे नाव पाठ आहेत आमचे.
अ, सगळे बघतो ना मी व्हिडिओ.
बर बर. जसे
श्रीगोंद्याला चालले तर अ, मला वाटतं सोमनाथ भाऊ का कोण होते, मला मग मांडवगण फाट्यापर्यंत गाडी घेऊ दे म्हणे.
हा हा हा, चिडलेले.
हा.
बघ काजल, त्यांनी काय सांगितलं बघितलं का?
हम्म. पाणी.
हे मॅडमचा स्वभाव कसा वाटतो तुम्हाला?
पाणी घेतलं का? चांगलं आहे.
<laughs>
इथं अलीकडून इकडून त्यांच्या इकडून उभा. तुला वाटतं तुला वाटतं का व्हिडिओ साधं बनवतात पण माणूस किती लांब पाहत आहेत, किती लांब आवर्जून क्रेज असले हो एवढं लांब बघू शकते येऊन.
तुम्हाला घ्यायचं का चहा? हम्म, आवड आहे माझी.
काजल ताई आणखीन तुमच्या माहिती त्या चष्म्यावाले मॅडम ताई होत्या, परत तुम्ही बर्फ खेळत होत्या.
<laughs> जाम मॅडम होय.
हा, जांभरे मॅडम, बरोबर.
चष्म्यावाल्या.
हा हा.
हां.
हा.
आणि छकुली ताई होती वाटतं संघ.
हा हा बघ, नाव आहे अशाच सांगतात ते.
छकुलीताई बरोबर राईट.
हम्म.
तुम्ही ते ते मध्ये रूम बघायला गेलते तर पस्तीस हजार रुपये काय सांगितलं तुम्हाला?
हम्म. हम्म. काश्मीरच्या काश्मीर ट्रिप, बरोबर आहे.
हा, काश्मीरचा.
भरपूर व्हिडिओ पाहून काढलेत मग तुम्ही.
आता जे आहे तुम्ही ट्रिपला चालले, मग जोडीदार आणायचा नाही एखादा?
म्हणलो तर त्याला चाल नाही म्हणला तो.
नको वाटला.
हम्म.
मग आता
किती दिवस आधी निघता तुम्ही वारीला जायला?
ते काय बोलले माहिती का?
हम्म?
ते बोलले की मी डायरेक्ट जाणार आणि लगेच माघारी फिरणार दर्शन घेऊन.
दरवर्षी जातो मी डायरेक्ट. हां.
म्हणजे वा- एकादशीच्या आधीच तुम्ही दर्शन घेणार मागायला का?
हां, कारण या वर्षी उलट मी लेट झालो चार पाच दिवस. नाही तर ह्या ह्या एकादशीला आता जी दोन दिवसापूर्वी गेले की एकादश, ह्या एकादशीला मी रिटर्न व्हायला राहतो.
हम्म. गर्दी राहील ना तिथं परत न नंबर. हां हां
हम्म.
म्हणजे पंधरा दिवस आधीच तुम्ही दर्शन घेऊन येता, आवर्जून जाता.
हां, हां.
दोन हजार किती सालापासून जाताय?
अं, मी आठ नऊ पासून.
बरेच वर्ष झाले, जवळजवळ पंधरा वर्ष झाली तुम्हाला आता.
हम्म. आणि तिथं
इकडे जा.
माझे चुलत भाऊन ते राहत्या.
हम्म.
आपले तनपुरे बाबांचा मठ आहे का, त्याच्या पाठीमागं गयाबाई मनमाडकरांचा मठ म्हणून.
बरं बरं, तिकडेच थांबता का आता?
हां.
एक वन नॉनस्टॉप जाणार तिथपर्यंत, पंढरपूरपर्यंत?
हो.
म्हणजे आज समजा उद्यापर्यंत तिथं संध्याकाळपर्यंत पोहोचताय.
हां, दोन अडीच तीन तासात.
आजच जाणार का?
हो, गेलो तर समजा.
रात रात हा रात्री बारापर्यंत किंवा टेंभुर्णी क्रॉस करताना.
हां. हम्म.
बरं बरं, तुम्हाला शुभेच्छा.
हम्म. आवर्जून भेटायला आलाय तुम्ही आम्हाला.
हो.
आता नानांची गाठ घ्या. नाना तुम्हाला नंबर दिलाय मी आता.
हां. हां.